नमस्कार आज आपण पाहणार आहोत एक नवीन कथा आजच्या कथेचे नाव आहे एका चिमणीचा विश्वास कौरव पांडवांमध्ये होणाऱ्या युद्धाकरता कुरुक्षेत्राची सिद्धता करण्याचे काम सुरू होते हत्तींच्या मदतीने विशाल काय वृक्ष सपाट करण्यात येत होते मोकळी आणि सपाट अशी युद्धभूमी तयार होत होती एका विशाल वृक्षावर एक चिमणी आपल्या चार पिलांसह राहत होती तो वृक्ष जमिनीदोस्त झाला आणि तिथं घरट उडताही न येणाऱ्या इवल्या पिलांसह कोसळलं पण आश्चर्यकारकरित्या ती पिल्लं अजूनही सुखरूप होती घाबरलेल्या हातास झालेल्या चिमणीने तेव्हाच अर्जुनासहित तिथे आलेल्या श्रीकृष्णांना पाहिले युद्धभूमीचे निरीक्षण करायला आणि विजयासाठी आवश्यक ती व्यूहरचना ठरवण्यासाठी ते तेथे ते आले होते आपल्या दुबळ्या पंखात सगळी शक्ती एकवटून तिने श्रीकृष्णांच्या रथाकडे उड्डाण केले हे कृष्णा माझ्या बाळांना वाचव या भयंकर युद्धात ती चिरडली जातील तिनं श्रीकृष्णाला विणवलं तुझं दुःख मला कळतंय पण मी निसर्गनियमात ढवळाढवळ दवल करू शकत नाही श्रीकृष्ण म्हणाले चिमणीने पुन्हा विनंती केली आणि म्हणाली मला इतकंच माहीत आहे की तुम्ही माझे हार आहात माझ्या बाळांचं नशीब आता तुमच्या हातात आहे त्यांना वाचवायचं की मरू द्यायचं हे आता तुम्हीच ठरवा कालचक्र कोणताही भेदभाव न करता फिरत राहतं श्रीकृष्ण एखाद्या सामान्य माणसासारखं बोलत होते असं दाखवत होते की जणू त्यांच्या हातात काहीच नाही हे तत्वज्ञान मला कळत नाही मला फक्त इतकंच कळतं की कालचक्र तुम्हीच आहात मी तुम्हाला शरण आले आहे चिमणी अत्यंत आदराने आणि विश्वासपूर्वक बोलत होती मग असं कर तीन आठवडे पुरेल इतकं अन्न तुझ्या घरट्यात गोळा कर श्रीकृष्णांनी सांगितलं सुरू असलेल्या या संभाषणाबाबत अनभिज्ञ असलेला अर्जुन चिमणीला हुसकावणार इतक्यात श्रीकृष्ण तिच्याकडे पाहून स्मित हास्य करताना त्याला दिसले चिमणीने आदराने पंख फडफडवले आणि ती घरट्याकडे उडून गेली दोन दिवसानंतर शंखनात करून युद्धारंभ करण्यापूर्वी श्रीकृष्णाने अर्जुनाकडे त्याचं धनुष्य आणि बाण मागितले या युद्धात लढण्यासाठी शस्त्र हातात न धरण्याची प्रतिज्ञा करणाऱ्या श्रीकृष्णांची ही मागणी ऐकून अर्जुन दचकलाच शिवाय आपण सर्वोत्कृष्ट धनुर्धारी दनु, आहोत याबद्दल त्याला विश्वास होता मला आज्ञा करावी माझ्या बाणांसाठी काहीही अभेद्य नाही अर्जुन म्हणाला अर्जुनाकडून शांतपणे धनुष्य स्वतःकडे घेत श्री कृष्णांनी हत्तीवर नेम धरला पण बाणाने हत्तीला खाली पाडण्याऐवजी तो बाण हत्तीच्या गळ्याभोवतालच्या घंटेला लागला आणि काही ठिणग्या चमकल्या एवढा सोपा नेम हुकलेला पाहून अर्जुन त्याचं चुकचुकणं लपवू शकला नाही मी करू का अर्जुनाने आर्दव केले त्याच्या त्या प्रतिक्रियेकडे दुर्लक्ष करत श्रीकृष्णांनी धनुष्य धनुष्यबाण त्याला परत दिले आणि आणखी काही करण्याची गरज नसल्याचं सांगितलं पण तुम्ही केशव हत्तीवर वार का केलात अर्जुनाने विचारलं कारण चिमणीचं नांदतं घरटं असणारं झाड त्याने पाडलं होतं श्रीकृष्णाने सांगितले कोण कुठली चिमणी ती अर्जुनाला काही कळेना एवढं होऊनही तो हत्ती सुखरूप आणि जिवंत आहे फक्त त्याच्या गळ्यातली घंटा तेवढी उडून पडली अर्जुनाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत श्रीकृष्णांनी त्याला शंकानात करण्याची सूचना दिली युद्ध सुरू झालं पुढच्या अठरा दिवसात अनेकांची आयुष्य संपली अखेर पांडवांचा विजय झाला परत एकदा त्या रक्तलांछित युद्धभूमीवरून श्रीकृष्ण अर्जुनासहित फिरू लागले अनेक योद्ध्यांची कलेवरे अंत्यसंस्कारांची वाट पाहत अजूनही तिथेच पडलेली होती छिन्न विछिन्न झालेले दोन्ही बाजूंचे सैन्य युद्धात मारले गेलेले हत्ती रथाला जोडलेल्या अवस्थेत मरण पावलेले घोडे यांच्या प्रेतांचा इथे खच पडला होता एका विशिष्ट ठिकाणी श्रीकृष्ण थांबले आणि तिथे पडलेल्या हत्तीच्या गळ्यातल्या घंटेकडे विचारमग्न होऊन पाहत राहिली अर्जुना माझ्यासाठी म्हणून तू ही घंटा उचलून बाजूला ठेवशील का रे कृष्ण म्हणाले या साध्या सूचनेने अर्जुन मात्र गोंधळात पडला एवढ्या विस्तीर्ण युद्धक्षेत्रावर इतक्या बहुसंख्य इतर गोष्टींचे निवारण करणे बाकी असताना एक शुल्लकचा धातूचा तुकडा उचलायला श्रीकृष्ण त्याला का सांगत असावेत हे न कळवून प्रश्नार्थक नजरेने तो श्रीकृष्णांकडे पाहू लागला हां हीच ती घंटा मी बाण मारल्यावर हत्तीच्या गळ्यातून निसटली होती श्रीकृष्ण म्हणाले अर्जुन खाली वाकला आणि कुठलाही प्रश्न न विचारता त्यांनी ती जडशीळ घंटा उचलली आणि त्यानंतर त्याने जे पाहिले त्याने त्याचे आयुष्य कायमचे बदलले एक दोन तीन चार आणि पाच चार छोट्या चिमण्यांपाठोपाठ एक प्रौढ चिमणीने पंख पसरून झेप घेतली आनंदाने उडत उडत तिने श्रीकृष्णांना प्रदक्षिणा घातली निखळलेल्या एका घंटेने एक पूर्ण कुटुंब वाचवले होते अर्जुन म्हणाला मला क्षमा करा श्रीकृष्णा मानवी अवतारातल्या तुला मर्त्य मानवासारखंच वागताना पाहून मी तुझं खरं स्वरूप विसरलं होतो जेव्हा काळ अटीतटीचा असतो तेव्हा घंटा उतरलेली जाईपर्यंत थांबा विश्वास ठेवा भगवंत सर्व व्यवस्थितच करणार आहेत कथा आवडल्यास नक्की लाईक करा शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद